डॉक्टर पोलीस असताना नाही होणार ते. ऐका ना, तुम्ही माझं समजा ना सर. अहो, तुम्ही ऐका ना, घरी येऊन काय तुम्ही जीव जाईल ते. डॉक्टर पोलीस असताना नाही होणार ते. ऐका ना, नाही, तुम्ही माझं समजा ना सर. अहो, तुम्ही ऐका ना, घरी येऊन काय तुम्ही जीव जाईल ते.
पोवईमध्ये पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारले गेलेले रोहित आर्या त्यांच्या कुटुंबासह पुण्याच्या कोथरूड भागातील या सोसायटीमध्ये राहत होते. हे घर खरं तर रोहित आर्या यांच्या सासू सासऱ्यांचं. या घरामध्ये या ठिकाणी पाठीमागे बरंच काही घडलेलं आहे, जे आज जो त्यांचा एन्काउंटर झालाय त्याला एका अर्थाने कारणीभूत ठरलेला आहे. एक वर्षापूर्वी रोहित आर्या आंदोलन करत असताना पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या परिसरामध्ये अक्षरशः बेशुद्ध पडले आणि त्यावेळी पुण्यातल्या काही पत्रकारांनी, काही कॅमेरामननी आणि आपल्यासोबत असलेल्या सुरज लोखंडे यांनी रोहित आर्या यांना मदत केली होती, ॲम्ब्युलन्स बोलवली होती. हा जो काही व्हिडिओ आपण पाहतो आहोत तो बरोबर एक वर्षापूर्वीचा आहे, ज्यामध्ये अक्षरशः हे जे रोहित आर्या आहेत हे बेशुद्ध पडलेले आहेत, त्यांचे हात चोळले जात आहेत, त्यांना वैद्यकीय मदत पुरवली जाते आहे. त्यांना मदत पुरवणारे आणि त्यानंतर त्यांच्या पुढचे काही दिवस संपर्कात असणारे सुरज लोखंडे, हा जो व्हिडिओ आहे तर तो नक्की त्याबद्दल तुम्ही सांगा की तुम्हाला आठवतंय कधीचा तो आहे, काय नक्की त्यावेळी घडलं होतं, तुम्ही कशासाठी त्या ठिकाणी गेला होतात?
वीस ऑगस्टला पत्रकार भवनला कार्यक्रम होता. तर पत्रकार भवनचा कार्यक्रम होऊन आम्ही बाहेर पडलो होतो, तर एक बेशुद्ध अवस्थेत व्यक्ती बघितला आम्ही पत्रकार भवनच्या इथं. मग त्यांना आम्ही शुद्धी आणण्याचा प्रयत्न केला. तर शुद्धी आल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडचे पत्र जे व्यवहार केले होते शासनाचे ते आमच्याकडे सुपूर्त केले होते. ते वाचलं तर कळलं की हा माणूस बेशुद्ध अवस्थेत सोळा सोळा ते सतरा दिवस बिगर अन्नपाण्याचा उपोषण करत आहे. मग त्यानंतर आम्ही त्यांना एकशे आठची गाडी बोलून पोलीस हे करून दवाखान्यात ॲडमिट केलं. मग दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरच्यांकडनं परत मला फोन आला की तुम्ही आमची व्यथा ऐकण्यासाठी या. मग त्यावेळी आम्ही या फ्लॅटमध्ये येऊन त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा प्रकल्प त्यांनी रन केला होता. स्वच्छता मॉनिटर हे त्यांनी प्रकल्पात आणलं होतं. त्यासाठी त्यांनी स्वतःच्याकडचे त्यांचं घर विकून, सोनंदाणं विकून भरपूर असे पैसे खर्च करून तो प्रोजेक्ट कुठेतरी शासनासाठी दिला होता. पण शासनाकडून त्यांना कुठल्याही प्रकारचे त्यानंतर बोलवणी नाही, त्यानंतर कुठले पैसे नाही, नुसती आश्वासनं दिली. त्यांनी दीपक केसरकरांच्या विरोधात दोन वेळा उपोषणं केली. दीपक केसरकरांनी त्यांना दोन वेळा आश्वासन दिली. दीपक केसरकरांच्या सोबतचे फोटोसुद्धा आहेत. त्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं ठोस भूमिका नव्हती, ते नैराश्य होते. नैराश्य झाल्यानंतर त्यांनी भरपूर असा शासनाशी पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पण शासनाकडनं त्याला कुठल्याही प्रकारचं पाठबळ आणि उत्तरं मिळत नव्हती. पण एक मुलगा होता त्यांना आणि मिसेस त्यांच्या I C I C मध्ये बँकेत कामाला आहे. पण त्यांना काही गोष्टी मिळत नसल्यामुळे त्यांनी शेवटी आज हा चुकीचा मार्ग अवलंबला. हे बघा तुम्ही, ज्यावेळी शिंदे सरकारचं होतं त्यावेळी पेपरला आलेली बातमी सप्टेंबरमध्ये, शिंदे सरकारने चोरला स्वच्छता मोहीम मॉनिटर प्रकल्प. त्यानंतर त्यांचे दीपक केसरकरांसंघाचे फोटो बघा, तेव्हा ते प्रोजेक्ट रन करत होते, म्हणजे हा जेव्हा प्रोजेक्ट चालू आला तेव्हा. पण ह्या माणसाला काही सरकारने हे दिलं नाही, ह्या त्यांना चुकीचं आता करावं लागलं.
हे फोटो आपण दाखवूयात. दीपक केसरकर यांच्यासोबत एक एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील दिसतायत.
रोहित आर्या
हे आपण जर पाहिलं तर यामध्ये या वरच्या फोटोमध्ये दीपक केसरकरांसोबत आहेत, एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत आणि त्यानंतर दोघांसोबतचा हा त्यांचा फोटो आहे या ठिकाणी. तर हे सगळं त्यांनी तुम्हाला, तुम्ही जेव्हा या ठिकाणी आलात त्यांच्या घरी तेव्हा सांगितलं. कोण कोण होतं त्यांच्या घरामध्ये?
त्यांच्या घरात एक मुलगा आणि मिसेस आहे.
अच्छा,
मुलाचं पण शिक्षण क्वालिफाईड चांगलं झालेलं आहे आणि मिसेससुद्धा बँकेत चांगल्या उद्यावरती कामाला आहे. पण ते हातात चालते, कारण ह्यांनी कुठेतरी अख्ख्या आयुष्याचं पणाला लावलं होतं. शेवटी त्यांची पत्नी म्हणली होती की लेखी स्वरूपात आहे माझ्या, की ह्याला जर माझा काय झालं माझ्या नवऱ्याला त्याला शासन जबाबदार असेल आणि दीपक केसरकर जबाबदार असेल.
नाही, हे स्वतः रोहित आर्य यांनी देखील बऱ्याचदा सांगितलेलं होतं.
हो, त्यांचे पत्र आहेत ना तसे.
हे जेव्हा तुम्ही त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट केलं तेव्हा खूपच त्यांची परिस्थिती गंभीर दिसत होती, म्हणजे चक्कर आली होती.
चक्कर म्हणजे ते अनकॉन्सिड कॉन्सिडेबल होते, म्हणजे ते शुद्धीत पण होते, त्यांना म्हणजे कोम्यात जायची वेळ आली होती त्यांची फार, पण शिक्षण जास्ती असल्यामुळे आणि जिद्द होते.
त्यानंतर त्यांनी तुम्हाला किती दिवसांनी बोलावलं होतं?
मला लगेच दुसऱ्या दिवशी ते ह्याच्यातनं आले की लगेच दुसऱ्या दिवशी मला बोलवलं. त्यानंतर एक महिन्याभराने परत ते मला भेटायला आले की मला यातनं कसं बाहेर पडतं वगैरे, शासनाकडनं मला कशी मदत होईल वगैरे.
बर, अच्छा,
पण आपण शासनाकडे त्यांनी भरपूर असे चक्रा मारल्या, पण त्यांना कुठलंही हे भेटलं नाही.
बर,
शेवटी तो माणूस हा कुठेतरी वैतागलेला होता, वैतागून त्याने हा चुकीचा मार्ग अवलंबला. मार्ग जो अवलंबला तो चुकीचा आहे.
बरोबर,
शासनाकडं त्यांनी पाठपुरावा केला पाहिला होता. तुमच्यासारखी मीडिया आहे जो आधारस्तंभ आहे हा कुठेतरी जनतेपर्यंत जायचा किंवा आवाज उठवायचा, तर त्यांनी प्रयत्न केले पण त्या प्रयत्नाला यश आलं नाही त्यांच्या.
बरोबर आहे. पुण्याच्या कोथरूड भागातील शिवतीर्थनगरमध्ये असलेल्या या स्वरांजली सोसायटीमध्ये रोहित आर्या त्यांच्या कुटुंबासह राहण्यासाठी होते. एक वर्षभरापूर्वी त्यांनी त्यांचे सरकारकडे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या आसपास ते उपोषण करताना सलग पंधरा सोळा दिवस उपोषण केल्यामुळे चक्कर येऊन पडले होते. पुण्यातील काही पत्रकारांनी, काही कॅमेरामननी, काही संघटनाच्या लोकांनी त्यांना वैद्यकीय मदत मिळवून दिली होती, ॲम्ब्युलन्स बोलवावी लागली होती. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की रोहित आर्या यांची पत्नी किती टाहो फोडते आहे त्यांच्यावरती वैद्यकीय उपचार व्हावेत यासाठी. या पहिल्या मजल्यावरती स्वरांजली सोसायटीच्या ए वन मध्ये हे घर आहे, अर्थात आत्ता बंद आहे. ए आर हरोलीकर असं या घरावरती आपण नाव पाहतो आहोत, जे रोहित आर्या यांच्या वडिलांचं आहे. मात्र रोहित आर्या स्वतःचं आडनाव आर्या लावत होते, वडिलांचं नाव मात्र या ठिकाणी आपण हरोलीकर असं पाहतो आहोत. रोहित आर्या यांनी वर्षभरापूर्वी अहिंसेचा उपोषणाचा मार्ग अवलंबला होता, मात्र या उपोषणाला त्यांच्या या सनदशीर मार्गाला दाद मिळाली नाही, दाद मिळू दिली गेली नाही. त्यानंतर सहा महिन्यांपूर्वी रोहित आर्या हे पुण्याहून मुंबईला पनवेलच्या भागामध्ये राहण्यासाठी गेले आणि त्यानंतर काय घडलं हे आपण पाहिलं. शेवटचं जे टोकाचं पाऊल रोहित आर्या यांनी उचललं ते अतिशय चुकीचं होतं. लहान मुलांना त्यांनी ओलीस धरलं आणि बंदुकीच्या बळावरती आपली मागणी त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची परिणिती पोलिसांच्या कारवाईमध्ये झाली आणि गोळीबारामध्ये रोहित आर्या मारले गेले. हे अतिशय चुकीचं होतं शेवटचं पाऊल. मात्र हे टोकाचं पाऊल त्यांना का उचलावं लागलं, कोणामुळे उचलावं लागलं? कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, एबीपी माझा, पुणे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.